नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणीसाठी ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्यासंदर्भात मोठी आनंदाची बातमी आहे. आता ऑगस्ट महिन्याचा हप्ता लवकरच जमा होणार आहे आणि या संदर्भातला gr सुद्धा काढण्यात आलेला आहे. तर या GRमध्ये काय महत्त्वपूर्ण माहिती दिलेली आहे ते आपण या ठिकाणी पाहूयात. तर या ठिकाणी पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सन 2025-26 या आर्थिक वर्षामध्ये निधी वितरण करण्याबाबत महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागांतर्गत दिनांक 9 सप्टेंबर 2025 रोजी हा शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. तर या शासन निर्णयामध्ये काय सांगण्यात आलेले पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी 3960 कोटी इतका निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. वित्त विभागाच्या संदर्भातील 7/4/2025 रोजीच्या पत्रकान्वये 2025-26 या आर्थिक वर्षाकरिता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेतील पात्र महिला लाभार्थ्यांना माहे ऑगस्ट 2025 या महिन्याचा लाभ अदा करण्यासाठी 344.30 कोटी इतका निधी हा प्रशासकीय विभाग महिला व बालविकास विभागाअंतर्गत हा प्रदान करण्यात येत आहे. तर या ठिकाणी पहा, संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना अंतर्गत राज्यातील पात्र लाभार्थी महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेद्वारे दुसऱ्यांदा आर्थिक अनुदान मिळणार नाही. याबाबत महिला व बालविकास विभागाने दक्षता घ्यावी. जे काही संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी असतील, श्रावणबाळ योजनेचे लाभार्थी असतील, तर या लाभार्थ्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा लाभ आता यामध्ये मिळणार नाही. तर हा gr आल्यानंतर 7 ते 8 दिवसामध्ये महिलांच्या खात्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे हप्त्याचे वितरण हे होणार आहे. तर हे वितरण सुरू झाल्यावरती आपल्या चॅनलवरती एक व्हिडिओसुद्धा बनवला जाईल. तर त्यासाठी आपल्या ऑनलाईन माहिती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. आपल्या जास्तीत जास्त महिलांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.